हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आज आहे ना घरातूनच जर्किंग घालून चाललेली मी. जर्किंग म्हणजे हे सनकोट. इतकी थंडी वाजू राहिली. तर आज आहे रोप खुरपायचं काम. तर आता दोन चार दिवस घरचं काम आवरून वैतागले, आता चालले बाहेर कामाला. तर चला भेटू पुढं.
संध्याकाळी पोरींनी केला होता त्याच्यामुळं.
हे नवा आहे का जुना आहे?
जुनं आहे.
असं होय, होय, पिल्लर लय भारी भेटायचं नाही.
हम्म.
काय करता त्या?
का बरं आहे?
हे पंधरा हजाराचं आहे,
हा
पण बॅक कॅमेरा नाही ना.
नाही का?
हम्म. त्याला नाही एवढं भारी
याचं कारण आहे असं खाली खरकू खरकू असं हे करू सुंदर
आम्ही कांद्याचं रोप खर्च होतो.
हा.
त्याचं वरच खराब होतं मग ते ते ग्लास
हम्म. हम्म.
काही लवेले तर पण रोप टाकलेलं आहे ना त्यांनी काही.
हम्म.
हा.
चांगला काढ
<laughs>
नंतर ठेवायचे गाणं मस्त पैकी.
गाणं नाही
काय काय करायचं?
आज काही पाटलं टाकलं नाही व्हिडिओ एखादा?
नाही शर्ट शर्ट टाकलाय ना,
हा
शर्ट टाकलेला आहे.
किती भेटले त्याला?
हा
एकदा एवढं पण घेतलं काम.
रोप खरंच आता किती भारी दिसते.
मग पॅन्ट आणावं लागलं.
गोठ रोप लसूण आज तीन प्रकार खुरपिलेत आम्ही. काय हा म्हणा आता, म्हणा येऊन दे ना. आवी काय घेणे देईन गेले बाय तिकडं. आवी आता माग बघा ना. आवी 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 <laughs>
त्या बायांना बोलून जमत नाही नुसतं त्या लगेच हे करतात.
इथं चप्पल आहे.
तुम्ही बोला असं तसं करा मग जर बोला.
जारण बाटली संध्याकाळी करीन बाई निवांत फोन. अगं घरी ना जाते पोरीला चहा करते ना.
आहे आहे घास आण बरं, घास पडून.
अरे देवा, काय आवीची फजिती. आवी
जारण बाटल्या नाही आता.
हा, मग ते तो नाही बरोबर सहा.
अरे देवा, आवी काय खरं नाही तुमची. किती फजिती चालली,
क्या बोले?
काय फजिती चालली म्हणलं तुमची. बकऱ्या तुमच्या मागच पळत आल्यात.
बाबा बकऱ्या नाही.
हे काळे बोकडे आहेत का की
इकडे टाका तुमच्या याला सबस्क्राईबला आपण अं, एक जादा
काय जादू दाखवता?
असं घ्यायचं एक पान असलं, इथून चिरायचं असं इकून इकून एवढं दोन्ही सारखं करून घ्या.
हम्म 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 हम्म
मग असं धरायचं, असं असं धरायचं. इकडे दाखवा आता कॅमेरा.
हम्म
हा आईला दोन मिनिट
हम्म
पहिला चान्स द्यावा
हम्म
ऊस भांगारी
हम्म.
तिकडे तिकडं लावा दिया
निवांत.
काय तुमची हवा हे.
एवढं होईल का मग?
हा बाजार आवी त्याच्या गळ्यात.
सगळ्यांना.
होय आवी, हो आवी,
ही जादा टाकलीत ना बाबा.
आवी ते काटे कम घातले त्याच्या गळ्यात?
काय धरून.
असं होय. चला झाली सुट्टी, चाललोय घरी. आता जाता जाता मन हो राहिले बरं का वावरात जावं घास बघायला, पण कटाळा आलाय. दिवस मावळला जावं का नाही ते कळाना. पण ऊसात उतरून थोडंसं फक्त गवत किती केले बघू. अयो ऊसात गवत तर लांबून लय चिल चमकतोय. Bye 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 bye. आता नेमकं फवारता येणार नाही ते. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पा गवत बारीक, पण ऊस आणि गहू एकत्र असल्यामुळं फवारता नाही येणार. थाप उगलंय नुसतं थाप. घास कसा हे झाला बघू तरी तिथपर्यंत जाऊन. घास चांगला उगून आलाय.
ऊस लागलाय कुठं मुडं उगायला, दिसतोय कुठं मुडं. आणि गहू पण चांगला उगलाय. दोन सारे आहे ना माझ्याकडून हुकलेले आहेत लावायच्या, ते लावता वेळेसच हुकल्या, कसं काय हुकल्या काय नु. हो आता लय कंटाळा आलाय, घरी जाऊन कधी चहा पिणं कधी नाही झाले. हा बघ, दोन साऱ्यात गहू लावायचंच राहिलं माझ्याकडून. त्या कडील जाय ह्या कडील जाय, मोकार दमले. उगलाय बरं का घास, पण आहे ना मागून जे घरचं बी टाकलं होतं गावरान ते काय अजून दिसत नाही. काय माहिती एखाद्या दिवशी एक दोन दिवसात दिसन, लेट झालं होतं ते टाकायला. हे अगोदर टाकलेलं होतं, हे दिसतंय चांगलं. तर चला मग, हा आता आपला छोटासा ब्लॉग ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. भेटू मग पुढच्या ब्लॉग सोबत उद्या, तर तोपर्यंत बाय. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आज आहे ना घरातूनच जर्किंग घालून चाललेली मी. जर्किंग म्हणजे हे सनकोट. इतकी थंडी वाजू राहिली. तर आज आहे रोप खुरपायचं काम. तर आता दोन चार दिवस घरचं काम आवरून वैतागले, आता चालले बाहेर कामाला. तर चला भेटू पुढं.
संध्याकाळी पोरींनी केला होता त्याच्यामुळं.
हे नवा आहे का जुना आहे?
जुनं आहे.
असं होय. अय, पिल्लर लय भारी भेटायचं नाही.
हम्म.
काय करता त्या?
का बरं आहे?
हे पंधरा हजाराचं आहे,
हा.
पण बॅक कॅमेरा नाही ना.
नाही का?
हम्म. त्याला नाही एवढं भारी व्यवस्थित.
याचं कारण आहे असं खाली खरकू खरकू असं हे करू समोर काही
आम्ही कांद्याचं रोप करतो होतो.
हां.
त्याचं वरच खराब होतं मग ते ग्लास.
हम्म. हम्म.
काही लवेले तर पण रोप टाकलेलं आहे ना त्यांनी काही.
हम्म.
हा.
चांगला का
<laughs>
नंतर ठेवायचे गाणं मस्त पैकी.
गाणं नाही
काय काय रात्री.
आज काही पाटलं टाकलं नाही व्हिडिओ एखादा?
नाही शर्ट शर्ट टाकलाय ना,
हा,
शर्ट टाकलेला आहे.
किती भेटले त्याला?
आता जाता जाता म्हणून हो राहिले बरं का, वावरात जावं घास बघायला, पण कटाळा आलाय. दिवस मावळला जावं का नाही ते कळाना. पण ऊसात उतरून थोडंसं फक्त गवत किती केले बघू.
अयो, ऊसात गवत तर लांबून लय चिल चमकतोय. Bye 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 bye. आता नेमकं फवारता येणार नाही ते. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पहा गवत बारीक, पण ऊस आणि गहू एकत्र असल्यामुळं फवारता नाही येणार. थाप उगलंय नुसतं थाप. घास कसा हे झाला बघू तरी तिथपर्यंत जाऊन. घास चांगला उगून आलाय. ऊस लागलाय कुठं मुडं उगायला, दिसतोय कुठं मुडं. आणि गहू पण चांगला उगलाय. दोन सारे आहे ना माझ्याकडून हुकलेले आहेत लावायच्या, ते लावता वेळेसच हुकल्या, कसं काय हुकल्या काय नु. हो, आता लय कंटाळा आलाय, घरी जाऊन कधी चहा पिणं कधी नाही झाले. हा बघ, दोन साऱ्यात गहू लावायचंच राहिलं माझ्याकडून. त्या कडील जाय या कडील जाय, मोकार दमले. उगलाय बरं का घास, पण आहे ना मागून जे घरचं बी टाकलं होतं गावरान ते काय अजून दिसत नाही. काय माहिती एखाद्या दिवशी एक दोन दिवसात दिसन. लेट झालं होतं ते टाकायला, हे अगोदर टाकलेलं होतं, हे दिसतंय चांगलं. तर चला मग, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. भेटू मग पुढच्या ब्लॉग सोबत उद्या. तर तोपर्यंत बाय.